अ, लिंगायत समाजाचे नेते असलेले मनोहर धोंडे यांनी एक याचिका दाखल केली आरक्षणाच्या विरोधात. त्यामुळे मराठा आणि ओबीसी वाद कुठेतरी पेटताना दिसतोय. मनोहर धोंडे यांच्या संस्थेतनं विद्यार्थी काढण्यासाठी अर्ज देखील आता मराठा समाजातल्या काही तरुणांनी दिलेला आहे. हा अ, एकूणच अ, मराठा विरुद्ध ओबीसी वादामध्ये लिंगायत समाजाची देखील भूमिका मनोहर धोंडे पा- करताना पाहायला मिळतात. आपण कशा पद्धतीने बघता, लिंगायत समाजाची भूमिका काय नेमकी?
यात हा प्रकारच चुकीचा आहे असं आम्हाला वाटतं, कारण Maharashtra मध्ये जेवढे आमचे मोर्चे झाले लिंगायत समाजाचे, प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाला आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे. या ही जी मागणी आहे संस संसदेमध्ये धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर असतील, हातकणंगलेचे आमदार खासदार धैर्यशील माने असतील, या सगळ्यांनी हा आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे. राजू शेट्टी यांनी आवाज उठवलेला आहे. आता धाराशिवमध्ये बघा तुम्ही, आपले राणा जगजितसिंग एम एल ए आहेत, त्यांनी आता नळदुर्ग येथे बसवसृष्टीची निर्माण करत आहेत. त्यामुळं मराठा हा लिंगायत हा वाद कुठेच नाही आहे. पण काही लोकांनी आपला स्वतःच्या पार्टी वाढवण्यासाठी किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणी कोर्टात गेले असतील तर ते चुकीचं आहे. लिंगायत समाज हा महात्मा बसवेश्वरांना मानणारा आहे. लिंगायत समाजात बसवण्णाने समानता आणलेला आहे. ज्यांना सरकारनं दिले असेल तर त्यांचा आनंदच आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत आम्ही सरकारकडे भांडू आणि पदरात पाडून घेऊ, पण एखाद्या समाजाला विरोध करून आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळं मनोहर धोंडे प्राध्यापक आहेत, हुशार आहेत, ते एखादं त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, हा त्यांचा स्वतंत्र विचार असेल, ते वीरशैववादी आहेत. परंतु आम्ही लिंगायतवादी लोक ज्यांना बसवण्णा मानतो या गोष्टीचा आम्ही निश्चितच याचा धिक्कार करतो आणि आम या गोष्टी यापुढे आम्ही खपून घेणार नाही. कारण Maharashtra मध्ये मराठा लिंगायत हे गुण्या गोविंदाने राहत आहेत. आपल्या मागण्या आहे संवैधानिक पद्धतीने, तुम्हाला न्यायालय आहे, सरकार आहे, आपण उचित मागणी करावं. एखाद्या समाजाचं द्वेष करून आपण मोठं होतो असं समजू नये. मी धोंडे सरांनाही विनंती करतो अशा गोष्टी आपण टाळाव्यात.
अ, तुम्ही एक कार्यक्रम घेताय खरं तर आता या दिवसामध्ये, त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे? अ, स्वतंत्र धर्म यावा यासाठी दोन गटांची भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने दिसतात लिंगायत समाजाच्या. आपल्या कार्यक्रमातून त्या धर्माच्या संदर्भात काही भूमिका मांडल्या जाणार, काय काय ठराव वगैरे होणार आहे?
जागतिक लिंगायत महासभेकडून वीस तारखेला, येणाऱ्या वीस तारखेला आमच्या इथे धर्मचिंतन शिबिर होणार आहे. यामध्ये Maharashtra तील तमाम लिंगायत समाजाला धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत लिहावे व पोटजात मेन्शन करावे, आपलं धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे आणि लिंगायत धर्म काय याबद्दल सखोल असे एक दिवशी एक दिवसीय अध्ययन शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. त्याची सुरुवात आता सोलापूरपासून होणार आहे. येणाऱ्या काळात आम्ही लातूर, सांगली, कोल्हापूर असो संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये हा आम्ही उपक्रम राबवणार आहे आणि लिंगायत समाजामध्ये अवेअरनेस आणणार आहे की आपला धर्म काय आहे, आपण काय लिहावं याबद्दल आम्ही त्या ठिकाणी डिबेटसुद्धा ठेवणार आहे. काही लोकांचा गैरसमज असेल, काही लोक जे माहिती नसेल अशांना ही गोष्ट आम्ही ज्ञात करणार आहोत की बाबा कायदेशीर कायदेशीर गोष्टी काय आहेत, आपल्या काय मागण्या आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून अध्ययन शिबिराच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत ही सगळी माहिती आम्ही पोहोचवणार आहोत.